नमस्कार, प्रमिलास रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण प्रमिलास रेसिपीमध्ये महाराष्ट्रीयन पद्धतीने तिखट झणझणीत मासवडी रस्सा तयार करतोय. घरातलं साहित्य वापरून अगदी सोप्या पद्धतीने ही रेसिपी मी तुम्हाला करून दाखवणार आहे. तर चला लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. आता आपल्याला तिखट झणझणीत मासवडी रस्सा तयार करायचा आहे. तर आधी आपल्याला मासवडीमध्ये भरण्यासाठी सारण तयार करायचं आहे. तर सारणासाठी लागणारं सारं साहित्य मी इथे घेतलंय, ते आधी आपण भाजून घेऊया. मासवडीचं सारण आधी आपल्याला भाजून घ्यायचंय. तर इथं मी पॅन ठेवलेला आहे गॅसवर, हलकासा पॅन गरम झालेला आहे. सगळ्यात आधी आपल्याला तीळ आणि खसखस भाजून घ्यायचे. मसाला भाजण्यासाठी गॅसवरती भांडं ठेवलं की पहिल्यांदा तीळ आणि खसखस भाजून घ्यायची, म्हणजे कमी गरम भांड्यामध्ये तीळ आणि खसखस चांगली भाजली जाते, करपत नाही त्याच्यासाठी. आता इथं मी अर्धी वाटी पांढरे तीळ घेतले, ते पॅनमध्ये घालूया. तीळ आपल्याला चांगले भाजून घ्यायचे. एक मिनिटभर तीळ भाजल्यानंतर चांगले फुलायला लागलेले आहेत आणि हलके हलके तडतडायला लागलेले आहेत. तेव्हाच काय करायचंय, एक चमचाभर खसखस सुद्धा तिळाबरोबरच घालायचे आणि खसखस आणि तीळ हलकेसे भाजून घ्यायचे. आणखी एक मिनिटभर चांगले तीळ आणि खसखस भाजून घेतलेले काढून घेऊया. तर त्याच पॅनमध्ये 3 चमचे शेंगदाणे घेतले, ते भाजूया. 2 मिनिटं डाग पडेपर्यंत शेंगदाणे सुद्धा असे चांगले भाजून घेतलेत, काढून घेऊया. त्याच पॅनमध्ये 1 चमचाभर धने घालूया. धने जरूर घालायचे सारणामध्ये, धन्यामुळे छान सुगंध येतो सारणाला आणि वड्या सुद्धा चवीला खूप मस्त लागतात. 1 मिनिटभर धने सुद्धा छान असे भाजलेले काढून घेऊया. आता एक वाटी भरून सुकं खोबरं खिसून घेतलेलं आहे, तर ते घालूया पॅनमध्ये. गॅस मध्यम ठेवूनच खोबरं सुद्धा मस्त असं सोनेरी रंगावरती भाजून घ्यायचंय. बिना तेल घालता भाजायचं. खोबऱ्याला थोडंसं तेल सुटतं, त्याच्यामध्ये खोबरं चांगलं भाजलं जातं. 2 मिनिटं खोबरं सुद्धा छान सोनेरी रंगावरती खरपूस भाजलेलं आहे, काढून घेऊया. आता त्याच पॅनमध्ये अर्धा चमचा तेल घालूया कांदा भाजण्यापुरतं. आता इथं मी 3 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले, ते तेलावरती पॅनमध्ये घालूया. आणि चांगला कांदा आपल्याला सोनेरी रंगावरती मस्त असा परतवून घ्यायचा आहे, चांगला भाजू द्यायचा. हे बघा, 2 मिनिटानंतर कांदा हलकासा सोनेरी रंगावरती भाजलेला आहे. आता ह्याच वेळेला लसूण सुद्धा आपल्याला कांद्याबरोबर भाजून घ्यायचा आहे. तर 9-10 लसूण पाकळ्या मी इथे घेतल्यात, त्या सुद्धा कांद्याबरोबर चांगल्या भाजून घेऊया. 4-5 मिनिटं कांदा आणि लसूण चांगला खरपूस भाजून घ्यायचा आहे. आता 5 मिनिटं बघा छान असा कांदा आणि लसूण सोनेरी रंगावरती भाजून घेतलेला आहे, काढून घेऊया.
आता भाजून घेतलेलं सारणाचं सारं साहित्य चांगलं थंड झालेलं आहे. आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं घेऊया. आता सगळं साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेलं आहे. सारे सुके मसाले सुद्धा ह्यातच आपल्याला घालायचे. तर इथं आम्ही जे रोज घरामध्ये लाल तिखट वापरतो तेच घेतलेलं आहे. कांदा, लसूण, खोबरं मिसळलेला घाटी मसाला. तर असा जर मसाला तुमच्याकडे नसेल ना तर तुम्ही जो तुमच्या भाजी करता रोज घरामध्ये वापरताना तो मसाला इथे घेतला तरी चालेल. तर मी माझ्या अंदाजाने 1.5 चमचा इतकं हे लाल तिखट घेतलंय. अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे आणि अर्धा चमचा गोडा मसाला घेतलेला आहे, तोही घालूया. आता थोडीशी मसाल्यावरती कोथिंबीर घालूया. कोथिंबीर मी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतले. आता ह्यातच आपण थोडंसं मीठही घालूया. इथे मी पाव चमचा इतकंच मीठ घेतलंय, कारण नंतर आपल्याला वड्यांचं बेसन करताना सुद्धा मीठ घालायचंय आणि रश्श्यामध्ये सुद्धा घालायचंय, त्याच्यामुळे अंदाजाने पाव चमचा इतकंच मीठ घेतलेलं आहे. आता बिना पाणी घालता हे वाटण आपल्याला रवाळ असं वाटून घ्यायचंय. कांदा, लसूण आणि कोथिंबीर घातले, त्याला थोडंसं पाणी सुटतं, त्याच्यामध्येच हे वाटण चांगलं वाटलं जातं. वाटत असताना थोडंसं चमच्याने फिरवत फिरवत वाटून घ्यायचं, म्हणजे छान असं वाटलं जातं. हे बघा, बिना पाणी घालता सारण असं मी रवाळ वाटून घेतलेलं आहे. फार गंधासारखं बारीक वाटलेलं नाहीये, थोडंसं रवाळ ठेवायचं हे सारण वाटताना, म्हणजे वड्या अगदी खमंग लागतात चवीला. कांदा, लसूण आणि कोथिंबीर आपण घातलेली असल्यामुळे सारणाला असा हलकासा ओलावा आलेला आहे. घरचं लाल तिखट, गरम मसाला पावडर, गोडा मसाला पावडर घातलेले, त्याचा सुद्धा सुगंध खूप मस्त सुटलेला आहे. तुमच्याकडे जर काळ्या मसाल्याची पावडर असेल तर ती सुद्धा तुम्ही घालू शकता. गोडा मसाला, काळ्या मसाल्याची पावडरमध्ये थोडासा गरम मसाल्याचा वापर जास्त असतो. जर असे मसाले तुमच्याकडे नसतील तर 2-3 लवंगा, 2-3 मिरी आणि थोडीशी दालचिनी सगळ्या मसाल्याबरोबर भाजून ह्या वाटणामध्ये तुम्ही वाटून घेऊ शकता. आता आपल्याला वड्याचं बेसन तयार करायचे, तर त्याच्यासाठी मिरचीचा ठेचा तयार करायचा आहे. तर इथं मी 4-5 मिरच्यांचे तुकडे घेतलेत, ते खलबत्त्यामध्ये घालूया. 7-8 लसूण पाकळ्या, छोट्या चमच्याने अर्धा चमचा जिरं, ठेचा चांगला बारीक वाटण्यासाठी पाव चमचा मीठ घालूया. मस्त असं बारीक कुटून घेऊया सारं.
आता मिरचीचा ठेचा चांगला बारीक करून झालेला आहे. तुम्ही मिक्सरवरती सुद्धा बारीक करून घेऊ शकता. आता आपल्याला बेसन तयार करायचं आहे वड्यासाठी. तर इथं मी कढई ठेवलेली आहे गॅसवर. एक पळी भरून तेल घालूया. आता तेल गरम झालेलं आहे. पाव चमचा जिरं घालूया. जिरं चांगलं फुललेलं आहे. थोडासा हिंग घालूया. थोडासा हिंग सुद्धा घालायचा फोडणीमध्ये, म्हणजे वड्या अगदी पचायला हलक्या होतात त्याच्यासाठी. पाव चमचा हळद घालायची. आता मिरचीचा ठेचा करून घेतलाय तो घालूया. चांगला तेलावरती परतवून घ्यायचा आहे. आता एक मिनिटभर चांगला ठेचा सुद्धा तेलावरती परतवून घेतलेला आहे. आता आपण पाणी घालूया. ज्या वाटीने बेसन पीठ मोजून घेतलंय एक वाटी भरून, त्याच वाटीने 2.25 वाट्या इतकं पाणी आपल्याला घालायचंय. पाणी मोजूनच घालायचं. ज्या भांड्याने आपण बेसन पीठ घेऊ त्याच भांड्याने, म्हणजे आपलं बेसन असं मऊसूत तयार होतं. आता आपण थोडंसं मीठही घालूया. ठेच्यामध्ये पाव चमचा मीठ घातलेलं आहे आधीच. पाव चमच्याला थोडं कमी इतकं मी ते मीठ घालते. आता पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. आता बघा पाण्याला चांगली खळखळून उकळी आलेली. गॅस मध्यम करूया आणि पीठ आता पाण्यामध्ये वैरून घेऊया. थोडं थोडं एका हाताने पीठ असं पाण्यामध्ये वैरून घ्यायचं आणि एका हाताने पीठ चांगलं गुठळ्या मोडून हलवून घ्यायचं. असं पटापट पीठ घालायचं. आता ह्या पद्धतीने सगळं पीठ आपण घालून घेऊया. पीठ इथं मी चाळून घेतलेलं आहे. हे बघा सगळं बेसनचं पीठ पाण्यामध्ये चांगलं वैरून घेऊन 2-3 मिनिटं चांगलं मी हलवून घेतलेलं आहे. पूर्ण गुठळ्या पिठातल्या मोडलेल्या आहेत. असं मऊसूद बेसन व्हायला पाहिजे. आता आपण एक 2 ते 3 मिनिटं झाकून ठेवूया. गॅस अगदी बारीक करायचा. चांगलं आपल्याला हे बेसन शिजवून घ्यायचंय आणि थोडंसं घट्ट सुद्धा करायचंय. आता 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढूया. सगळं चांगलं आपण आता हे बेसन हलवून घेऊया. चांगलं तळापासून हलवून घ्यायचं. एखाद दुसरी गाठ असेल तर चांगली उलटण्याने मोडून घ्यायची. चांगल्या सगळ्या गाठी आपल्याला मोडून हे बेसन चांगलं मऊसूत करून घ्यायचंय, म्हणजे आपल्या वड्या थापताना छान अशा तयार होतील.
आता आणखी 2 ते 3 मिनिटाकरता बेसन आपण झाकून ठेवूया. चांगलं 7 ते 8 मिनिटं बेसन पूर्ण छान असं शिजवून घ्यायचंय. आता आणखी 4 मिनिटं झालेली आहेत, आपण झाकण उघडून बघूया. बेसन चांगलं तळापासून हलवून घेऊया. फारही बेसन इथे पातळ ठेवायचं नाही शिजवताना किंवा अगदी घट्ट सुद्धा करायचं नाही. फार जर घट्ट झालं बेसन तर आपल्याला वड्या चांगल्या थापून घेता येणार नाहीत. बेसन चांगलं 7-8 मिनिटं वाफवून घेतलंय. बेसन चांगलं शिजलेलं आहे. बेसन शिजलंय ते कसं ओळखायचं, थोडीशी बेसनाला चमक येते शिजल्यानंतर आणि जर हाताने बघितलं तर हाताला अजिबात चिकटत नाही बेसनचं पीठ. त्याच्यावरून ओळखायचं आपलं बेसन चांगलं इथे शिजलेलं आहे. आता गॅस बंद करूया आणि बेसनावरती 2 मिनिटांकरता झाकण ठेवूया. आता बेसनचं पीठ गरम असतानाच आपल्याला लगेचच वड्या थापायला घ्यायच्या. तर इथं मी सुती कापड पाण्यामध्ये ओलं करून पिळून घेतलेलं आहे. तुम्ही ह्या जागी एखादा नवीन सुती रुमाल सुद्धा घेऊ शकता. आता थोडंसं आपण वरून पाणी लावून घेऊया, म्हणजे आपली वडी लगेचच कापडापासून निघून येईल. अगदी थोडंसं लावून घ्यायचंय. थोडंसं सुकं खोबरं घालूया, म्हणजे वड्या दिसायला सुद्धा खूप छान दिसतात. आणि थोडीशी चिरून घेतलेली कोथिंबीर सुद्धा घालायची. आता आपण सुती कापडावरती लागेल तेवढं बेसनचं पीठ घेऊया. आता आपल्याला हे गरम पीठ पाण्याचा हात घेऊन हाताने असं थापून घ्यायचंय. जर तुम्हाला हाताने थापून घेता येत नसेल तर तुम्ही वाटीला थोडंसं तेल लावून असं पटापट थापून घेऊ शकता. गोल थापायचं, फार जाडही किंवा फार पातळही थापायचं नाही. आता छोट्या चपाती इतकं बेसनचं पीठ थापून झालं की आपण करून घेतलेला मसाला घालूया. असा सगळीकडे छान पसरवून घालायचा. आता एकसारखा सगळ्या बेसन पिठावरती मसाला असा थापून घेतलाय. आता वडीला त्रिकोणी आकार द्यायचा आहे किंवा माशासारखा आकार द्यायचा आहे, तर अशी एक बाजू कापडाची उचलून धरायची आणि अशी पुढच्या बाजूला घ्यायची आणि वडी अशी हाताने अशी थोडीशी दाबून घ्यायची आणि ह्याच पद्धतीने अशी वडी दाबत दाबत न्यायची. थोडंसं कापड पुढे सरकवायचं आणि वडी दाबून घ्यायची. हे बघा या पद्धतीने. आता अशी उभी धरायची वडी आणि हाताने असा त्रिकोणी आकार देऊन घ्यायचा.
वडीला आकार देताना दोन्ही हाताने वरची बाजू अशी चिमटून घ्यायची, म्हणजे अशी छान वडी तयार होते. आता आपली वडी इथे छान अशी करून झालेली आहे. हे बघा, अशी कापड धरून हातावरती उचलून घ्यायची आणि ताटामध्ये ठेवायची. हे बघा, ह्या पद्धतीने आपली वडी छान अशी तयार झालेली आहे. आता उरलेल्या पिठाची सुद्धा आणखी एक अशीच आपण वडी करून घेऊया. हे बघा, 2 मासवड्या इथे करून तयार झालेले. आता या थोडा वेळ थंड होण्याकरता बाजूला ठेवूया आणि तोपर्यंत रसा करून घेऊया. आता आपण रश्श्याचा मसाला भाजून घेऊया. पॅनमध्ये एक चमचाभर तेल घालायचं. आता तेल गरम झालेलं आहे, एक चमचाभर इथं मी चण्याची डाळ घेतली ती घालूया आणि चांगली तेलावरती परतवून घेऊया. चण्याच्या डाळीमुळे रश्श्याला छान दाटसरपणा येतो, त्याच्याकरता इथे मी एक चमचाभर चण्याची डाळ घेतलेली आहे. जर चण्याची डाळ तुम्हाला घ्यायची नसेल तर एक चमचाभर बेसनचं पीठ भाजून तुम्ही इथे घेऊ शकता. हलकीशी चण्याची डाळ भाजलेली तर इथं मी 2 लवंगा घेतलेले आहेत त्या घालूया. 4-5 मिरी घेतलेत ते घालूया. आता 2 दालचिनीचे तुकडे घेतलेत ते घालूया आणि वेलदोडे 2 घेतलेत ते सुद्धा घालूया. चांगलं सारं परतवून घेऊया. वेलदोड्यामुळे छान सुगंध येतो रश्श्याला. छोटा चमचा धने घालूया. सगळं चांगलं आपण परतवून घेऊया. डाळ चांगली लालसर अशी परतवून घ्यायची. आता सगळा खडा मसाला हा भाजून झालेला आहे, काढून घेऊया. जर तुम्हाला रश्श्यामध्ये खडा मसाला नसेल वापरायचा तर एक चमचाभर गरम मसाला पावडर वापरली तरी सुद्धा चालेल. आता त्याच पॅनमध्ये कांदा भाजून घ्यायचा आहे. तर इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घेतले. कांदा 1 ते 2 मिनिटं हलकासा भाजून घ्यायचा. कांदा 2 मिनिटं हलकासा सोनेरी रंगावरती भाजून घेतलेला आहे. आता इथं मी 5-6 चमचे सुकं खोबरं घेतलंय खिसून ते घालूया आणि त्यातच 7-8 लसूण पाकळ्या घेतल्यात त्या सुद्धा घालूया. थोडंसं आलं घेतलंय साल काढून ते सुद्धा घालूया आणि सगळं चांगलं परतवून घेऊया.
आता 2-3 मिनिटं कांद्याबरोबर खोबरंसुद्धा चांगलं सोनेरी रंगावरती भाजून घेतलेलं आहे. गॅस बंद करूया. आता मसाला आपला थंड होतोय तोपर्यंत आपण आता आपण मसाला थंड होतोय तोपर्यंत मासवड्या कापून घेऊया. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लहान मोठ्या कापून घेऊ शकता. हे बघा, इतक्या जाड अशा मी कापून घेतलेले. फारही जाड किंवा फार पातळ कापायच्या नाहीत, 1 इंचभर इतक्या जाडीच्या कापून घ्यायच्या. हे बघा, सगळ्या मासवड्या इथे कापून घेतलेले. अशा मासवड्या जर तुम्ही जास्तीच्या करून ठेवल्यात तर हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवायच्या. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही थोड्याशा तेलावरती परतवून चपातीबरोबर खाण्यासाठी डब्याला सुद्धा देऊ शकता. आता मसाला चांगला थंड झालाय, मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया. आता डाळ आणि खडे मसाले भाजून घेतले ते सुद्धा मसाल्यामध्येच घालूया. आता थोडीशी चिरलेली कोथिंबीर घालूया. पाणी घालून मसाला अगदी बारीक वाटून घेऊया. हे बघा, थोडंसं पाणी घालून अगदी बारीक असा मसाला वाटून घेतलेला आहे. आता इथं मी रसा करण्यासाठी कढई गॅसवर ठेवले. 1.5 पळी भरून तेल घालूया. तेल थोडंसं जास्ती घालायचं. आता तेल गरम झालंय, आपण मोहरी घालूया. मोहरी हलकीशी फुलायला लागली, पाव चमचा जिरं घालूया. जिरं मोहरी चांगलं तडतडलेलं आहे. 5-6 कढीपत्त्याची पानं घालूया. त्याच्यातच थोडासा हिंग पण घालायचा. सगळं चांगलं एकदा हलवून घेऊया. आता इथं मी 1.5 चमचा लाल तिखट घेतलंय, घाटी मसाला मिसळलेला, आणि अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर घेतली आहे रंगासाठी. सगळं चांगलं परतवून घेऊया. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. आता मी मगाशी वड्याचं थोडंसं सारण काढून ठेवलं होतं चमच्याभर, ते घालूया. ह्याच्यामुळे छान रश्याला दाटसरपणा येतो, त्याच्यासाठी. वरून कोथिंबीर सुद्धा घालूया आणि सगळा चांगला मसाला परतवून घेऊया. आता वाटून घेतलेला सगळा मसाला घालूया. मसाला चांगला तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे.
सगळा मसाला चांगला एकजीव करून घेतलाय तेलामध्ये. गॅस अगदी बारीक करायचा आणि एक मिनिटभर झाकण घालायचं, म्हणजे मसाल्याला चांगलं तेल सुटेल. मिनिटभर झालेलं आहे, आता झाकण काढूया. मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. सगळा मसाला चांगला एकदा हलवून घेऊया. थोडंसं गरम पाणी घालून मिक्सरचं भांडंसुद्धा धुवून ते पाणीसुद्धा घालूया. आता रश्श्यासाठी इथं मी पाणी गरम करून घेतलंय, ते घालूया. पाणी गरमच करून घालायचं, म्हणजे रस्सा पण चवीला चांगला लागतो आणि तरी छान येते रश्श्यावरती. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करून घालू शकता. हा रस्सा थोडासा पातळच असतो, थोडंसं पाणी जास्त घालायला लागतं. भाकरीबरोबर खायचा असेल तर छान असा पातळ करायचा आणि चपातीबरोबर खायचा असेल तर थोडासा दाटसर ठेवायचा. आता पाहिजे तेवढं माझ्या अंदाजाने मी इथं पाणी घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालूया आणि रश्श्याला चांगली उकळी येऊ देऊया. आता रश्श्याला चांगली खळखळून उकळी आलेली आहे. गॅस अगदी बारीक करूया आणि अगदी बारीक गॅसवरती 7 ते 8 मिनिटं रस्सा चांगला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे काय होईल, सगळ्या मसाल्याचे अर्क रश्श्यामध्ये उतरतील आणि रस्सा चवीला अगदी मस्त होईल. आता 7 ते 8 मिनिटं झालेले आहेत. रस्सा शिजल्यानंतर थोडासा आटलेला सुद्धा आहे. छान रस्सा आपला इथे शिजलेला आहे. आता थोडीशी कोथिंबीर आपण वरून सुद्धा घालूया. आता कोथिंबीर घातल्यानंतर थोडासा रस्सा आपण हलवून घेऊया. छान तरी आली रस्स्याला. थोडासा रस्सा थंड झाला की आणखी तरी येईल. असा मी पातळ रस्सा ठेवलेला आहे ह्या पद्धतीने, असा फार दाटसर केलेला नाही. मासवडी खाताना रस्स्यामध्ये चुरून घातली की थोडासा आणखी दाटसर होतो रस्सा, त्याच्यासाठी मी असा पातळ ठेवलेला आहे. आता गॅस बंद करूया आणि मासवडी आपण ताटामध्ये काढून घेऊया. हे बघा, तिखट झणझणीत गरमागरम रस्सा आणि मासवड्या इथे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. किती छान झाल्यात बघा, वड्या सुद्धा आणि रस्सा सुद्धा अगदी मस्त झालेला आहे. असा गरम गरम रस्सा आणि मासवडी तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. चपाती भातासोबत सुद्धा खायला खूप मस्त लागतात ह्या वड्या आणि रस्सा. तर आता मार्गशीर्ष महिना चालू आहे, थंडीचे दिवस चालू आहेत, तर अशी चमचमीत रेसिपी तुम्ही सुद्धा तयार करून बघा. तुम्ही केल्यानंतर मासवडी आणि रस्सा कसं तयार झालंय ते मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आजची जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक सुद्धा करा आणि जे कोणी आत्ता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा.